मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
RPI प्रणित PL ग्रुपच्या माध्यमातून श्री गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. धार्मिक देखाव्यांची परंपरा कायम राखत आणि सामाजिक, राजकीय व शैक्षणिक, साहित्य अशा मोठ्या क्षेत्रातील नामवंत व्यक्तींना आरतीसाठी बोलावले जाते. समाजाप्रती ऋणी असणाऱ्या या मंडळाच्या वतीने आरतीचा बहुमान विविध क्षेत्रातील मान्यवरांना दिला जातो. आज पाचव्या दिवशी पोलीस दलातील प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावणारे कार्यक्षम अधिकारी क्राईम ब्रांच मधील ACP Sandeep Mitke साहेब यांना गणेशाच्या आरतीचा मान देण्यात आला होता. त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला. संदीप मिटके साहेबांनी PL ग्रुपच्या मंडळाला श्री गणेश उत्सवाला खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा दिल्या. या मंडळाला रिपाई जिल्हा प्रमुख व लोकनेते, मंडळाचे मार्गदर्शक नामदार प्रकाशजी लोंढे, तसेच युवकांचे आधारस्तंभ माननीय दीपक नानाजी लोंढे, तसेच माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, भूषण भाऊ लोंढे यांचे सहकार्य लाभत आहे. आनंदछाया येथील मंडळाचे अध्यक्ष सुनील गायकवाड, मंगेश भाऊ वाघमारे, अजर शेख, जीवन रायते, मनोज आहिरे, विजय तलखे, कमलेश पगारे, रवी मामा पालवे, नाना जाधव, मलिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटावटे, किरण दीपक उबाळे, विकी सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ यांच्या सहकार्याने राजस्थान येथील श्री खाटूश्याम या देवस्थानाचा आनंदछाया येथील गणेश उत्सवामध्ये PL ग्रुपच्या वतीने देखावा सादर करण्यात आला आहे.
खाटू नरेश गणेश मंडळाचे हे 21वं वर्ष अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी मंडळाने देखावा केलेला आहे. त्यासोबतच भाविकांची मांदियाळी या ठिकाणी. नाशिक शहर पोलीस दलाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.